हाय गायज, मी PRATHAMESH vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही जातो होळी तोडायला आणि आपल्यासोबत आहे काकाचा पोरगा आहे. हाय का?
हाय.
काकाचा पोरगा आहे. आणि आता आम्ही जातो होळी तोडायला. तुम्हाला सर्व क्लिप बघायला भेटतील. आणि आता आम्ही घरी आहोत आता आणि थोडा वेळ जाणार. कालकड होळी आहे आपली, तेव्हा आपण तिकडून जाऊन होळी तोडून सर्व क्लिप दाखवणार तुम्हाला. नाही मी सबस्क्राईब करायला विसरू नका, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. हाय गायज, आज आमचे घोडेसण आहेत आणि आम्ही आता चाललो आहे होळी तोडायला. म्हणजे आमची मोठी आता उद्या shimgouthav आमचा, उद्या 14 तारीख आमचा मोठा shimgouthav उद्या आहे. त्याच्यामुळे आम्ही आता होळी तोडायला चाललो आहे, मोठी मेन होळी. आणि आपल्यासोबत आहे आपला काकाचा पोरगा आहे परत पुन्हा एकदा
हाय गाईज.
हाय करतो आहे. आणि आता आम्ही जातो आहे होळी तोडायला. अजून काय तोडलेलं नाही आहे, आम्ही आताच निघालो आहे. बघूया आता तोडताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी. आता चाललो आहे खालीच. आपली लांब आहे होली, काळकरवाडीत आहे. म्हणजे इथून जवळच आहे, म्हणजे तसं 10-15 मिनिट लागतं जायला. हां, जास्त काय टाईम लागत नाही. तुम्हाला दाखवतो मी होळी तोडताना डायरेक्ट. मित्रांनो, आपली पालखी जी आपली आमच्या इकडे 2 दिवस असते पालखी. म्हणजे एक दिवस इथं आमच्याकडे पहिल्या दिवशी म्हणजे इथं असते, इथे नाचवते पालखी. सानेची साण आहे आपली, पालखीची साण आहे, इथे पहिल्या दिवशी नाचवते. नंतर मग आपल्या देवळात नाचवते पालखी. आणि दुसऱ्या दिवशी आपण देवळात नाचवतो आणि पहिल्या दिवशी इथे नाचवते. ही बघा, ही आपली पालखीची साण आहे, दाखवतो मग झूम करतो. ही आपली पालखी साण आहे, इथे बसते पालखी. पहिल्या दिवशी इथे बसते, नंतर मग दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला ती व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि हा आपला आता रोड झाला आहे, घरापर्यंत रोड जातो या आपल्या. आणि आता आम्ही चाललो होळी तोडायला, म्हणजे अर्धे लोक गेलेत तिकडं. आम्ही आता दोघेजण भाव आम्ही जातो. आता तुम्हाला दाखवतो होळी कशी, म्हणजे काय आपली आपली परंपरा काय आहे आपली, ते तुम्हाला सर्व दाखवतो. ही होळी आहे, दिसणार नाही, दाखवतो तुम्हाला. ही होळी आहे मधले, ही होळी आहे. होळी तर होळी वाढतायत. होळी आपली सर्व पोरं आहेत. आपली होळी आहे.
आता मोडोली तोडा चाललो आम्ही सर्व. मोडोली म्हणजे रात्री शिमग्या दिवशी दुसरी होळी असते, तिला नाचवायला लागतं, ती मोडोली. एवढे सर्व आहेत.
तर तुम्ही कशाला जाता आता?
मोडोली आता चालू आहे तोडाय. जवळच आहे इथून, इथं मोठी होली आहे आणि इथं जवळच आहे मोडोली. ते आता तोडतो, मग रात्री एकत्र सगळ्या दोन्ही होळी घेऊन जाणार, होय ना? <laughs> सगळे आपल्या वाडीतलेच पोरं आहेत. या मग सर्वांनी उद्या शिमग्याला या. कुठं आहे मोडवली? इथंच आहे, जवळच आहे ही का? इथंच आहे मोडवली. दाखवतो तुम्हाला मोडवली म्हणजे काय ते उद्या समजेल, आता नाही समजणार. <coughs> शिमग्याच्या दिवशी एक होली नाचवतात, तीच म्हणजे मोडवली, होय ना?
हा. होय होय, दोन होल्या लागतात.
ही आहे मोडवली. ही पण आंब्याचीच असते.
हा.
असतो होली तोडायला, हे आता तोडतायत. मानकऱ्यांनी आपला मान पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर आता वाडीतले ग्रामस्थ मग तोडतील होली. होली तुटलेली आहे. हे आपली मेन होली, मोठी होली शिमगा उत्सवाची. ही रात्री नेली जाईल, ती पण रात्री नेणार, ती पण रात्रीच नेणार आहेत. हे दोन्ही होली आणलेली आहे. ही मजा फक्त आपल्या कोकणातच भेटते बघा. ही मजा फक्त आपल्या कोकणातच असते होली आणायची. आणि मी त्या फुल घामाघूम झालो, गरमी पण खूप आहे. ही होली रात्री आपल्या सानेवर जाईल इकडून, म्हणजे रात्री 12 वाजता आपण इकडून घेऊन जाणार होली सानेवरती आपल्या.
हे आता होली आपण देवळाजवळ ठेवणार आहे नेऊन. हे आपली आपली पालखी बाहेर गेलेली, आपली पालखी बाहेर गेली होती. आता सर्व पालखी घेऊन आले. आता आपली पालखी सीमेच्या बाहेर असेल, ती तुम्हाला रात्री दाखवीन मी. आपली पालखी आपल्या सीमेच्या बाहेर असेल. आणि हे आपले पालखीसोबत गेले आपले खेले मंडळी आता आलेत, तुम्हाला दाखवतो. म्हणजे आपले खेले मंडळी, आपले आपले भाऊबंध सगळे आपले भाऊच आहेत. आणि हे लोक आलेत बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आपली पालखी आली ना, आपले फाक पडत येतात येताना, म्हणजे माणसांना समजलं पाहिजे की आपली पालखी आले म्हणून वरती, म्हणजे सीमेच्या बाहेर असते. रात्री तुम्हाला दाखवीन मी पालखी. आणि आपले हे भाऊबंद आले सर्व. हे हाय करा, हे आपले भाऊबंद आहेत. आता आपण रात्रीचे वाजले 9:30, 9:45 झालेत. आता आपण आमच्या घराच्या इथे समोर तिथं होम करणार. त्याच्यानंतर मग आपण आपली पालखी जिथे आहे तिथून पालखी घेऊन थोड्या वेळ नाचवल्यानंतर आपली मेन होली आणायला आपण कालकवडीत येणार रिटर्न. आपली गावचे एन्जॉय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे होलीचा एन्जॉय फक्त कोकणातच बघायला भेटतं, तुम्हाला दाखवतो. आता आता आम्ही होम करणार आहोत इथं. आता आपले पालखी आले सानेवरती, आता आपली पालखी सानेवरती आले. आता नाचवतील थोडा वेळ, नंतर मग होली आणायला जायचं आपल्याला. पालखी आहे इथं, आवाज नाही ना, डोळ्यांचा आवाज चालू आहे त्याच्यामुळं. आपली नवलाई पावनाई पालखी आता आपल्या सानेवरती आले. आपली पालखी आता इथं नाचवतील. हे बघा नाचवतात. आता रात्रीचे वाजले 11:45.